VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूरमध्ये जागतिक आदिवासी दिवस उत्साहात साजरा. नवापूर शहरात जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात महात्मा गांधी पुतळ्याजवळ देव मोगरा माता आणि बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि दीप प्रज्वलन करून झाली. आमदार शिरीषकुमार नाईक आणि आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरत गावित यांच्या हस्ते बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून हा कार्यक्रम पार पडला. यावेळी आदिवासी उत्सव समितीने तहसीलदार आणि पोलीस निरीक्षकांना विविध मागण्यांचे निवेदन दिले. या कार्यक्रमात राजकीय, सामाजिक, शासकीय, निमशासकीय पदाधिकारी आणि सेवानिवृत्त नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भव्य मिरवणूक आणि सांस्कृतिक कार्यक्रम. या दिवसाचे मुख्य आकर्षण पारंपरिक वेशभूषा परिधान करून काढलेली भव्य मिरवणूक होती. ही मिरवणूक महात्मा गांधी पुतळ्यापासून सुरू होऊन शहरातील लाईट बाजार रोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, सिनियर कॉलेज रोडवरून मार्गस्थ झाली. या मिरवणुकीत आदिवासी लोकनृत्य, लोकगीते आणि पारंपरिक वाद्यांचे सादरीकरण करण्यात आले. हा दिवस साजरा करण्याचा मुख्य उद्देश आदिवासी समाजाचे हक्क, संस्कृती आणि त्यांच्या योगदानाबद्दल जागरूकता निर्माण करणे हा आहे. या निमित्ताने आदिवासी समाजासमोरील समस्या आणि त्यांच्या विकासासाठी आवश्यक उपाययोजनांवरही चर्चा करण्यात आली. शांतता राखण्यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त. नवापूर येथे जागतिक आदिवासी दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात शांतता व सुव्यवस्था राखली जावी यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कार्यक्रमादरम्यान कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सतर्क होते. मिरवणुकीच्या मार्गावर आणि कार्यक्रमस्थळी पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले होते. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.
भाषण केनु काही हमें टाइम ना आहे, कारण खूप बरंच लोकांन मोठान आपणे आदिवासी दिना उत्सव खूप मोठ्या उत्साहाकी साजरो केनो आहे, त्यामुळे काही लांबलचक भाषण काही देऊ नाही. आज 9 ऑगस्ट आणि आदिवासी दिन बी आहे, क्रांती दिन बी आहे आणि रक्षाबंधन बी आहे. याबद्दल मी आई मोठान हार्दिक शुभेच्छा देई. आणि 9 ऑगस्टला जो आदिवासी दिन आखा जगाम साजरा केली आहे, याबद्दल आई मोठा आदिवासी भाऊ बहीण सर्वप्रथम आई आदिवासी दिना शुभेच्छा देई. ही व्यासपीठावर उपस्थित आदरणीय भरतभाऊ गावित, या तालुका तहसीलदार जाधव साहेब, PI Patil साहेब आणि या समिती अध्यक्ष आदरणीय नंदूभाऊ गावित आणि जोता बी या व्यासपीठावर आहे तालुकामने आल्ला मोठा सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि मोठे आदिवासी माय आकी भाऊ बहीण.
आज मोठान आज विनंती की आज आपणे एक खरोखर आनंद आहे की ती आहे की जो भगवान जो आपो आपल्या धरती आबा बिरसा मुंडा या पुतळो ली आला आहे. परंतु आज परत आपणे आज एक पुतळो ली आवनो आहे, परंतु आहे प्रशासनाला खास की विनंती की, कारण ते जवळपास 24 ते 25 NOC लागते हा. आपणे आज एकी वाटे की पुतळो ली आला ने पोवाई जाय, कारण खूप अडचणी आहे. परंतु तरी सुद्धा तुम्ही जर मार म्हणजे तहसीलदार साहेब वेरी, PI साहेब वेरी, उजे आमा आगाडी असे भरत भाऊ हारी किंवा इतर नेता हारी, SP very, collector very, मंत्रालय हुदी पाठपुरावा की त्या परवानगी ली आवणो जबाबदारी आमा निश्चित री की तुम्हाला वाई दे. कारण खूप अडचणी रेता या पुतळा बावनो. कारण मोठान मालूम आहे, तांजा पुतळो बावता काही ते बी पुतळा काय आपू जो कहा चेष्टा भी जाय किंवा काय की ई क्रिकेट भी जाय तर आखा जो म्हणजे जी तिया जाती धर्माबद्दल प्रत्येकाला आदर आणि अभिमान रे आणि तिया वेगळा विचित्र प्रकार वेता ए अँड्या घटना घडा नाही त्यामुळे या सरकार आहे तिकीट केलो आहे. आज बिरसा मुंडा म्हणजे जे जे स्वातंत्र्य वीर वेरी, वीर खाच्या नाईक वेरी, राघोजी भांगरे वेरी, तंट्या मामा भील वेरी, वीर दुर्गा राणी वेरी, माता झलकारी राणी वेरी, या देशा खातर खूप बलिदान म्हणजे स्वातंत्र्य.
जय आदिवासी! जय आदिवासी! आज आदिवासी दिवस 9 ऑगस्ट तो फक्त नवापूर तालुको नाही, महाराष्ट्र राज्य नाही, देशाम नाही, जगाम साजरी होई रोयलो है. आणि त्या 9 ऑगस्ट आदिवासी दिना तुम्हा आखान शुभेच्छा दाहू. आज या मंचावे ज्या आपे समोर काही मनोगत व्यक्त करूयो, ते आपे नवापूर तालुका आमदार आदरणीय शिरीष दादा नाईक साहेब या मंचावे उपस्थित आहे. या नवापूर तालुका तहसीलदार माननीय दत्तात्रयजी जाधव साहेब या मंचावे उपस्थित आहे. या नवापूर पोलीस स्टेशन PI आदरणीय अभिषेक पाटील साहेब या ठिकाणी मंचावे आखा आदिवासी समाजा या उत्सव समिती पुढारी, मा बंधू, मा भगिनी आणि या समाजाला प्रोत्साहन देण्यासाठी बिगर आदिवासी समाज सुद्धा ही उपस्थित राह्यो. या आखा मंचावर उपस्थित समोर आखो मा माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, पत्रकार, छायाचित्रकार मित्र, खूप सुंदर दी है, आनंदादी है. आज आखेच ठिकाणी आपण आनंद साजरी करी राहिला आहे. आणि या देशाम, या जगाम आज तुम्ही आम्ही संघटित होईना प्रयत्न आहे. आज जर तुम्हा आपा जर संघटित नाही होया तर आपा बेटुकडा होई जाणार आहे. मा हात जोडीन विनंती आहे की आखा एकजुटीसे राजोजे. जर आदिवासी एक रोयो तर आदिवासी कादा तो दम काढी नाही सके. आदिवासी कादल की आपाहन ताकद नाही है की आदिवासी बी जाणार है की, पण आपा एक रान जोजे. शिरीष दादा बी त्या भाषणाम आख्यो, या उत्सव समिती वाला है, त्याही बी तीज आख्यो, आई बी तुम्हान तीज आखी राहिलो है. एक दी या महाराष्ट्र विधानसभेम एक आमदार, माननीय आमदार गोपीचंदजी पडवळकर साहेब, त्याही आख्यो की या नवापूर तालुका, नंदुरबार जिल्हा आकाशे आदिवासी धर्मांतर कोई रोयला है, पैसा से वेचाई जाई रोयला है, त्या गोष्टी आई जाहीर निषेध कहूँ. कहा आई आदिवासी है, आदिवासी वेचाणारो माहू नाही है, आदिवासी वेचाय नाही. तुम्हा काय समजता की आदिवासी का वेचाई जाणारो माहू है? आज ओलो मोठा ठप्पा आपा में खोवी देवलो है. मेन भाग करा प्रयत्न करू राहिला है आदिवासी समाजा, एक हिंदू समाज, एक ख्रिश्चन समाज. अरे वो ख्रिश्चन समाज जर तुम्हा आता पैशासे जर वेचाई जातो, आदिवासी जर वेचाई जातो, આજે करोडो आमे बिल्डिंग होते हैं, करोडो आमे प्रॉपर्टी होते हैं. आज भी बिचारो आदिवासी ख्रिश्चन एरी का हिंदू एरी, एहे तेहे काम को है, रानाम काम को है, मेहनती परिश्रम को है, तवे त्याल बेन पैसा मिळता है. शिरीष दादा, आई तुम्हाला विनंती कहूँ की ई जी गोपीचंद पडवळकर साहेबाई आख्यो, त्या प्रश्नान तुम्हाला उत्तर दा पडी. कहा का आमे प्रतिनिधी तुमा है, आमे समाजा उमेदवार तुमा है, आमा तुमा जाता है. या प्रश्न तुम्हाला उत्तर दा पडी कहा की तो आदिवासी नाखे की तुमा आदिवासी अमानुषपणे वेचाई जाता. आपा वेचाई जाणारा लोक नाही. ही धर्मांतर आजही नाही जायलो है. 100 वर्षापूर्वी या आदिवासी समाजा धर्मांतर जायलो, स्पृश्य अस्पृश्य या पद्धतीसे तवे तो काळ आतो, त्या टाइमाला आपण जी सवलत किंवा आपण जो अन्याय अत्याचार जायो, त्यामुळे ही अशी परिस्थिती निर्माण झाली. पण आज ज्या गोपीचंद पडवळकर साहेबा धनगर समाजाम या मंडळी ख्रिश्चन जायला एरी, काही त्या समाजाबद्दल बोला जोजे, आदिवासी समाजाबद्दल नाही बोला जोजे. ही आम्ही आपले आदिवासी समाज तो त्या हरी काही लेवो देवो कोणारो नाही. आदिवासी समाज गुण्या गोविंदासे रोणारो समाज. આજે त्या समाजाम ज्या काही अनुचित प्रकार घडता एरी, काही धर्मांतर तेहा होतो एरी, तेहा प्रश्न त्याही येना है. पण आदिवासी समाजात तेहा बिगर आदिवासी महाल आखना गरज नाही है. आदिवासी आखी सके है की आमा काही कोई रोयला है, त्याला अधिकार है. पण बिगर आदिवासी आपे समाज काही कोई रोयला है, त्याला अधिकार नाही है. जवे लंगोट वेर जीवी रोयला आता, तवे या लोक केच गोयला आता. जवे आपा टुकी चड्डी वेला, तवे या लोक केच गोयला आता. धोती पोवी रोयला आता, तवे या लोक केच गोयला आता है. आम्ही सूट पॅन्ट पोवी रोयला है, या नडी रोयला है. आदिवासी हा प्रगती सहन नाही उजवी रोयली है. यासाठी ही सगळी कट कारस्थान चालू आहे. मा विनंती आहे शिरीष दादा, या नवापूर तालुका हाटी नाईक साहेबान माणिकराव दादा एक हात कोई या समाजाला वाचवलो है. तो समाजनी तुलनीमा लई राहिलो है. यो बदलणारो या विरुद्ध आहे का या नोकराम आपण या तडापडी या आपे लोक हेता. राजकारण आज है, काय नाही है, पण समाज जीवतो रोना जोजे. समाज जीवतो रह्यो तो आपा जीवता रोणार आहे. मा हीच विनंती है, एक समाज थवा, आदिवासी एकजुटी थवा. आदिवासी जर एक रोया दादा, हिम्मत नाही आदिवासी काही करू सके. मा हीच या ठिकाणी विनंती है. पेसा कायदो है, पेसा कायदाम आपे पहान तकलीफ है. नर्सिंग कॉलेजाम जाता हा, नर्सिंग कॉलेजाम आबा पहियो वेले पैसा ली लेता हा, तेहान सर्टिफिकेट नाही मिळे, तेहा जाती दाखलो नाही मिळे, अजून पैसा.